ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
जेव्हा आम्ही बघतो रॅलीमध्ये तर एक नवीन चित्र दिसतं की रात्री दहा नंतर पण दोन दोनशे, तीन तीनशे, चार चारशे लोकांची संख्या अण्णाबरोबर बोलण्यासाठी, त्यांची छोटी मोठी कॉर्नर सभा, त्यांची कॉर्नर सभा जी रात्रीची आहे ते पण तीन तीनशे चार चारशे लोकांमध्ये होतं. याचा अर्थ त्याचा वन टू वन टच आहे. आणि एक नवीन गोष्ट या प्रचारामध्ये मला तरी बघायला भेटलं की असे जर दोनशे तीनशे लोक आले तर अण्णा व्यक्तिगत शंभर लोकांना नावाने बोलवतात. तर हा एक समन्वयाचा भाग होता त्यांच्या पक्षातला. पण आता इलेक्शनमध्ये सगळं सुरळीत आहे. घेतलं की जे काही एक नेरेटिव्ह अण्णाच्या बाबतीत सेट केला होता, एखाद्या वेळेस काही दिवसासाठी मी पण त्या प्रक्रियेमध्ये होतो, कारण मी स्वतः इच्छुक होतो. पण आत्ता जेव्हा फील्डवर बघतोय तर रचना खूप चांगली आहे. म्हणजे आज तुम्ही जर बारकीने बघितली की इकडे कोणाची सभा नाही झाली, पण लोकांपर्यंत जो उमेदवाराची रीच आहे तो खूप चांगला आहे. तो म्हणजे खरंच खूप चांगला आहे. मागच्या वेळेस मला वाटतं वीस एक हजार मतांनी ते निवडून आले होते. यावेळेस महायुतीमध्ये भाजपही त्यांचं काम करणार आहे, शिवसेनाही त्यांचं काम करणार आहे. आणि एकूण परिस्थिती आर पी आय तर खूप मोठ्या ताकदीने काम करते, बहुजन समाज पण अण्णाबरोबर खूप ग्राउंड लेवलला. मला असं वाटतं की चाळीस पंचेचाळीस हजाराच्या मताच्या फरकाने शंभर टक्के महायुतीचे आमचे उमेदवार अण्णा बनसोडे हे Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I, बाकीचे घटक पक्षांना एकत्र घेऊन चांगल्या पद्धतीने निवडून येतील. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस हे तीन इलेक्शन अण्णा बनसोडेंनी लढवलेले आहे. त्याच्यामुळं या प्रभाग या विधानसभामध्ये त्यांची एक स्वतःची रचना आहे, खूप चांगली आहे, खालपर्यंत आहे आणि स्लम भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना मानणारा एक वर्ग आहे. त्याच्यात आमची तिन्ही पक्षाचे बूथ यंत्रणा, खालचे सर्व पदाधिकारी, यंत्रणा एकूण चांगली आहे महायुतीची आणि चांगल्या मतांनी निवडून मागच्या वेळेपेक्षा तरी चांगल्या मतांनी निवडून येतील अशी तर परिस्थिती दिसते. कारण प्रचाराची आजची शेवटची रॅली आहे त्यांची. उद्याचे एक दिवस असं मी ऐकतोय एक तीन चार हजार लोकांचा रोड शो होणार आहे. खूप ताकदीने काम चालू आहे आणि भाजप दोन्ही आमदार, आमच्यासारखे प्रदेश पदाधिकारी, नगरसेवक खाली बूथपर्यंत सगळे कामाला लागले.
And press the bell icon. Never miss an update.